मंडळी नमस्कार. जसं की सगळ्यांना माहीत आहे की आर्याने निक्कीच्या कानशिलात जे आहे ते लावलेले आहे आणि त्याच्यामुळे आर्याला शिक्षा सुनावणार आहेत. पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे, शोच्या चाहत्यांचं म्हणणं आहे की शिक्षा फक्त आर्यालाच व्हायला नाही पाहिजे, शिक्षा निक्कीला व्हायला पाहिजे, अरबाजला व्हायला पाहिजे आणि जान्हवीलाही व्हायला पाहिजे. अरबाजला का व्हायला पाहिजे त्याचं कारण एक आहे की काल आपण पाहिलं तो किती वेळ तरी जान्हवीचा हात जो आहे तो चुरगाळलेला होता. किती जरी लोकांना त्यांना स्वतःची नखं मारलेली आहेत. पॅडी दादांना पण जे आहे ते त्यांनी काल खूप जे आहे ते काय म्हणू आपण त्याला कुस्ती खेळल्यासारखा डाव जो आहे तो सगळा त्यांनी हे केला होता. नंतर अभिजितला त्याने ढकलून दिलं. मग हा सुद्धा एक शोच्या नियमाविरुद्धच मुद्दा आहे. त्यामुळे बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की त्यालासुद्धा शिक्षा व्हायलाच पाहिजे, नुसती आर्यालाच शिक्षा का व्हायला पाहिजे? कारण निक्की तेवढी काल आपण बघितलं की एक तासामध्ये जवळजवळ चाळीस मिनटं तर निक्कीचेच होते. ती कोणालाही नीट बोलत नाही, इतकं ॲरोगेंट वागते. त्याच्यामुळे आर्याने कदाचित त्या रागाच्या भर मारलंही असेल, पण शिक्षा एकट्या आर्यालाच व्हायला नाही पाहिजे होती. कारण अरबाजने काल अभिजित इंजर्ड असूनसुद्धा जे आहे ते त्याला ढकलून दिलेलं होतं. तो जर पडला असता तर त्यालाही दुखापत जे आहे ते झालीच असती. त्याच्यानंतर पॅडी दादाला काल त्याने अगदी आवळून धरलं होतं. जान्हवीच्या हाताला जे आहे ते त्याने नखं मारलेली होती. अशा बऱ्याचशा गोष्टी या दोन्ही जोडीकडून झालेल्या आहेत. त्याच्यामुळे शिक्षा फक्त आर्यालाच का मिळावी अशाही लोकांचं म्हणणं आहे.